त्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त सगळ्या तिथे कॅन्डल मार्च मोर्चा आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौके जिल्हाधिकारी कार्यालय दहा रक्षकपर्यंत काढला होता मला असं वाटतं आम्ही जिल्हा विधीनिर्णयमंडळ धाराशिव हा सर्वप्रथम खूप तीव्र निषेध व्यक्त करत आहे आणि सुरुवातीलाच मी आमची सर्वांची मंडळाची भूमिका अशी जाहीर करत आहे की अशा ज्या आरोपींना असं वाटतं की वकील बांधव ह्यांच्यासाठी आहेत त्यामुळं त्यांना असं वाटतं की यांनी कुठलाही गुन्हा केला तर आम्ही सर्वप्रथम ह्या दृष्टीचा निषेध करतो आणि वकील बांधव ह्या दृष्टीला तीव्र निषेध याच गोष्टी करतात की आम्ही यांचा कुठल्याही पद्धतीने यांना सपोर्ट करत नाही किंवा घटना चालवण्याची आमची तयारी नाही आहे वकीलपत्र आम्ही घेणार नाही आहेत असं आम्ही ठरवले सर्वात खरंच प्रथम सांगायचं की ह्या घटना ज्या आहेत ते घडत आहेत वेशीपर्यंत तुमच्या वेशीपर्यंत ह्या घटना घडत आहेत म्हणून लोक घरामधले बाहेर निघत नाहीये ज्या दिवशी उद्यापर्यंत पोर्ट पोहोचेल मला असं वाटतं लोक त्या दिवशी बाहेर पडणार आहेत का यासाठी लोकांनी तत्परतेनं किंवा तीव्रतेनं निषेध व्यक्त करण्यासाठी बाहेर पडणं आणि याविरोध स्ट्रॉंग ऍक्शन खूप गरजेचं आहे जे की आजपर्यंत होत नाहीये चार वर्षाच्या पूर्वीवरती जे उंचा धाराशिव इथे घटना घडली त्या गोष्टीचा निषेध करतोय तसेच मुळान नवी मुंबई इथं जे महिलेवरती किंवा तरुणीवरती झालेला जो अत्याचार आहे त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो आहे तसेच मागं नवी मुंबईमध्ये मंदिरामध्ये एका महिलेवरती अत्याचार झाला त्याचाही आम्ही तीव्र निषेध करतो आणि इथून पुढं जर अशा गोष्टी घडतच राहिल्या तर याला जिल्हा विदिज्ञ मंडळ धाराशिव कधीही याला कुठल्याही पद्धतीचा सपोर्ट करणार नाही आणि अशा नराधमांचं वकील पत्रही घेणार नाही आजचं मी सुरुवातीला भूमिका मांडलेली आहे अजूनही मांडते आणि जर पंधरा ऑगस्ट पर्यंत याबद्दल तर कुठल्याही गोष्टीचा किंवा हे फास्ट ट्रॅकमध्ये ह्या केसेस न चालू ह्या टिप्लेन चलून जर ह्याच्यावरती जर काही स्ट्राँग ॲक्शन झाला नाही तो वाटे निकाल निघाला नाही तर आणि जिल्हाभिते मंडळ धाराशिव याबद्दल परत तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी तयार नाही परिचय असा आहे की मी उस्मानाबाद ॲडव्होकेट विजय कुमार शिंदे प्रथमतः मी त्या या घटनेत मयत झालेल्या दोघी महिलांना श्रद्धांजली वाहतो आणि आपण सर्वजणच महिला, महिला सक्षमीकरणाच्या गोष्टी मारतो गप्पा मारतो किंवा त्या दृष्टिकोनातून दुर्दैव असा आहे की या महाराष्ट्रात कसलंही काम होत नाही अशा प्रकारची जे काही घटना घडतात या घटनेवर या घटनेतील तपासावर किंवा चालणाऱ्या केसेसवर आपल्याकडे महिला आयोग आहे पण त्यांचं याकडे लक्ष नसतं तर मी यावेळी महिला आयोगाला अशी विनंती करेन की या प्र घटनेमध्ये जे काही तपास चाललेला हो, आहे या तपासावर त्यांनी नियंत्रण करावं आणि तपास व्यवस्थित होतोय का नाही या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न करावा आणि महिलाच्या नातेवाईकांना न्याय द्यावा दुसरं असं माझं प्रामुख्यानं या सरकारला सांगणं आहे तुम्ही फास्ट ट्रॅकच्या गोष्टी करता फास्ट ट्रॅक न्यायालयात खटले चालवण्याच्या गोष्टी करता पण दुर्दैवानं असा संकेत आहे की या प्रकारचे खटले जे आहेत ते महिला न्यायाधीशापुढे चालावे पण महिला न्यायाधीशापुढं अशा प्रकारचे प्रकार खटले चालताना दिसत नाहीत आणि दुर्दैवाची गोष्ट आहे संकेत असा आहे की या खटण्यासाठी महिला प्रॉसिक्यूटर नेमल्या जाव्या पण महिला प्रॉसिक्यूटर नेमल्या जात नाहीत दुर्दैवानं केमिकल आणल्यावर रिपोर्ट म्हणजे मैताचे कपडे आरोपीचे कपडे जे त्याच्यावरती रक्ताचे डाग आहेत किंवा इतर कशा जे डाग आहेत तपासणीसाठी पाठवले हो जातात त्याचा चार चार महिने पाच पाच महिने आपल्याकडं रिपोर्ट न्यायालयात सादर होत नाही त्यामुळं पर्यायानं ना, खटला चालवण्यास उशीर होतो यासाठी महाराष्ट्र शासनाने व देशपातीवर प्रयत्न करणे गरजेचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की शासनाने या गोष्टीचा विचार केला पाहिजे की अशी एक घटना होऊन जाते पण या घटनेचा परिणाम केवळ त्या ना तिच्या नातेवाईकांवरच नाही तर समाजातल्या इतर वर्गावरही परिणाम होतो आई घड्याच्या काठ्याकडे बघत बसते की माझी मुलगी अजून यायला पाहिजे अजून आलेली नाहीये ही चिंता वाढत जाते आणि समाजामध्ये अशा घटना रोखण्याकरता शासनानं आणि महिला आयोगानं खूप मोठा प्रयत्न करणे गरजेचं आहे एवढं मी या ठिकाणी आवरून येऊन सांगेन आणि पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की माझे हे जे काही निवेदन आहे ते आपण क्रमया मुख्यमंत्र्याकडं व तुम्ख्यमंत्र्याकडं पाठवावं योगायोगानं अधिवेशन चालू आहे अधिवेशनात या मुद्द्यावर चर्चा व्हावी ही माझी विनंती